पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीयांमध्ये संतापाची लाट होती. पाकिस्तानने केलेल्या या भ्याड हल्ल्यात अनेक पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर पाकिस्तानला त्यांच्याच भाषेत उत्तर द्या अशी मागणी भारतीयांकडून करण्यात येत होती. त्यानंतर भारतीय सैन्याकडून बुधवारी सात मे रोजी मध्यरात्री दोन वाजता पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करण्यात आला. भारताकडून ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पीओकेतील नऊ दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करण्यात आला. भारताच्या या कारवाईनंतर पाकिस्तानच्या मशिदीमधून घोषणा करण्यात येत आहे. नागरिकांनी घर सोडावं आणि सुरक्षित ठिकाणी जावं अशा घोषणा करण्यात येत आहे. भारताने केलेल्या या कारवाईमुळे पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भारतीय सैन्यांकडून पाकव्याप्त काश्मीर तसेच बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबादमधील ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलंय. याच ठिकाणांहून दहशतवाद्यांनी भारतावर हल्ला करण्याचा कट रचला होता. भारताकडून करण्यात आलेल्या या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी अकलेचे तारे तोडलेत. भारत महिला आणि मुलांवर गोळीबार करतोय, मस्जिदी उद्ध्वस्त करण्यात आलंय असं त्यांनी म्हटलंय. मात्र भारताकडून हा एअर स्ट्राईक फक्त दहशतवाद्यांच्या तळावर करण्यात आलाय. भारताच्या या कारवाईनंतर पाकिस्तान खूप घाबरलंय. यानंतर पाकिस्तानच्या लाहोर विमानतळावर आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. स्थानिक माध्यमांनुसार विमानतळावर कडेकोट सुरक्षा ठेवण्यात आली आहे. तसंच प्रवाशांना तात्काळ विमानतळ रिकामं करण्याचे आदेश देण्यात आले आहे. भारताकडून करण्यात आलेल्या या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तानकडून अनेक उड्डाणं रद्द करण्यात आली आहे, तर काही विमानं वळवण्यात आली आहे. भारताने दिलेल्या या चोख उत्तराबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.